chiffon साडी उन्हाळ्यात घालण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. हलके, आरामदायक आणि आकर्षक असलेल्या शिफॉन साडीचा लुक प्रत्येकाला आवडतो. विशेषतः समारंभ, पार्टी किंवा ऑफिससाठी शिफॉन साडी योग्य ठरते. शिफॉन कापड आणि त्यांच्या आकर्षक डिझाईनमुळे ही साडी प्रत्येक कार्यक्रमात एकदम ग्लॅमरस दिसते. आज मी तुम्हाला शिफॉन साडीत अधिक ग्लॅमरस दिसण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. शिफॉन साडी खरेदी करताना साडीचा रंग तुमच्या त्वचेशी अनुरूप असावा. उदाहरणार्थ, जर तुमची त्वचा सावळ्या रंगाची असेल तर हलक्या रंगाची साडी निवडणं उत्तम आणि जर तुमची त्वचा गोरी असेल तर तुम्ही हलके आणि गडद रंग दोन्ही आरामात घालू शकता. साडीचा रंग तुम्हाला जास्त चांगला दिसावा हे महत्वाचं आहे. शिफॉन साडीला ब्रोकेड किंवा सिल्क फॅब्रिक असलेला ब्लाऊज तुमच्या लुकला अधिक आकर्षक बनवतो. साडीच्या रंगाशी सुसंगत डिझायनर ब्लाऊज किंवा स्लीवलेस ब्लाऊज हा ऑप्शन एकदम सोयीस्कर आणि स्टायलिश ठरतो. शिफॉन साडीच्या पदराचा लुक देखील महत्वाचा आहे. ओपन फॉल म्हणजे मोकळा पदर साडीला एक आकर्षक आणि फ्लोई लुक देतो. जर तुम्हाला आरामदायक वाटत नसेल तर पदर पिनअप करून ठेवू शकता. दागिन्यांचा वापर साडीतल्या लुकला पूर्णपणे बदलू शकतो. पार्टी लुकसाठी डायमंड नेकलेस वापरला जाऊ शकतो, परंतु जर साडीच्या बॉर्डरमध्ये सिल्वर रंग असेल तर ऑक्साईड ज्वेलरी उत्तम ठरते. दागिने साडीच्या रंगाच्या आणि डिझाईनच्या अनुरूप घालणं महत्वाचं आहे. शिफॉन साडीचा योग्य रंग, ब्लाऊज, पदर, दागिने यांचा विचार करून तुम्ही सहजपणे ग्लॅमरस दिसू शकता. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.